Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Tembhurni येथील औद्योगिक वसाहतीमधील केळी पॅकेजिंग मटेरियल बनवणाऱ्या श्रीकृष्ण एक्सपोर्ट कंपनी सोमवारी दुपारी 1:30च्या सुमारास अचानक आग लागून फोम व पॅकेजिंगचे कच्चे पक्के मटेरियल, मशिनरी, संगणक आदी साहित्य जळून भस्मसात झाले. या घटनेत कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. टेंभुर्णी औद्योगिक वसाहतीत श्रीकृष्ण केळी एक्सपोर्ट नावाची कंपनी 15,000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेत असून मुख्य कार्यालय भोपाळ येथे आहे. टेंभुर्णीतील कंपनीत केळीसाठी पॅकेजिंग मटेरियल तयार केले जाते. आग लागली त्यावेळी कंपनीत 10 कर्मचारी काम करत होते. आग लागल्याचे कळताच सर्वजण वेळीच बाहेर पळाले, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. आग विझवण्यासाठी विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे 2 बंब, कुर्डुवाडी नगरपालिकेचा 1 बंब, श्रीपूर येथील पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचा एक अग्निशमक बंब यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग इतकी भीषण होती की यामुळे दूरवर आगीचे लोळ उठत होते. उष्णतेने दूरदूरवरून पाणी मारण्याचे काम करावे लागत होते. शेड मोठे असल्याने पाणी मध्यापर्यंत पोहोचत नव्हते. सुरुवातीस एकच बंब आला होता. तसेच अग्निशमन बंबात पाणी भरण्यासाठी इथे कसलीही यंत्रणा नसल्याने अडचणीत आणखी भर पडली. त्यामुळे पाणी संपले की विठ्ठलराव शिंदे कारखान्याला जाऊन पाणी भरून आणण्यात येत होते. आग लागली त्यावेळी कंपनीचे संचालक सचिन खोळे, लेडीज कर्मचाऱ्यांसह 10 कर्मचारी काम करत होते. कंपनीचे शटर आपोआप बंद होते. मात्र प्रसंगावधान दाखवून वेळीच हालचाल केल्याने जीवितहानी झाली नाही. टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी बघ्यांनी एकच गर्दी केली होती. औद्योगिक वसाहतीत अग्निशमन यंत्रणेचा अभाव आहे. टेंभुर्णी औद्योगिक वसाहतीत अग्निशमन यंत्रणा नसल्याने यापूर्वी देखील अनेक कंपन्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. मात्र देशात एक नंबरवर असलेले महाराष्ट्र शासन साधी अग्निशमन यंत्रणा, पुरेसा पाणी पुरवठा देखील देऊ शकत नाही. यामुळे 20 दिवसात अग्निशमन यंत्रणा द्यावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा टेंभुर्णी MIDCचे अध्यक्ष राजेंद्र ढेकणे यांनी दिला आहे.